तर मंडळी, कसे आहात तुम्ही सर्व? मी तुमचा लाडका निखिल, म्हणजे CNG BHAU, CNG बोलतो क्रिएटर निखिल गांगुर्डे. आणि जसं की तुम्हाला थंबनेलवरून कळालंच असेल, मी एक माझ्या चॅनलवर नवीन एक प्रोग्राम सुरू करतोय. त्या प्रोग्रामचं नाव आहे की न पाहिले जे आपण चेहरे बघत नाही कधी, जे लोक फेमस नसतात, त्यांचा हा पॉडकास्ट आहे. आणि हा पॉडकास्ट खूप इंटरेस्टिंग असणार आहे, कारण आतापर्यंत तुम्ही जितके पॉडकास्ट बघितले ते सर्व फक्त जे फेमस लोक असतात, जसं की नेते लोक असतात, ऍक्ट्रेस असतात, नंतर त्यानंतर असे खूप रील स्टार आहेत, त्या प्रत्येकाचे आपण पॉडकास्ट बघतो. आणि पॉडकास्ट बघणारा माणूस हा सर्वसामान्य असतो, पण सर्वसामान्य माणसाला कधी चान्स भेटत नाही की पॉडकास्ट त्याचा पण घ्यावा असं त्याची इच्छा असते, पण होत नाही, तसं कोणी घेत नाही. तर ते काम मी करणार आहे. तर आजपासून आपण आपल्या नवीन या प्रोग्रामला सुरुवात करतोय. तर आज आपल्यासोबत आहे माझा मित्र, लहानपणापासूनचा मित्र यश बोरनारे. स्वागत आहे तुझं.
स्वागत.
या आपल्या नवीन हा, नमस्कार.
सॉरी, नमस्कार.
तर या नवीन पॉडकास्टमध्ये तुझं स्वागत आहे. तर आता जसं की मी आधी बोललो की जे चेहरे फेमस नसतात त्यांचा हा पॉडकास्ट आहे, पण तू आधीपासून फेमस आहे. फेमस म्हणजे तू रील्स करायचा, बरोबर?
ओ शिट.
तर तू फेमस होता.
हा.
तर मी तुला पहिला हाच प्रश्न विचारेल की तू आधी रील करायचा, सगळं छान चालू होतं, तर मध्येच का सोडलं?
मी याच्यासाठी सोडलं कारण कमबॅक करायचं आहे.
नाही म्हणजे नेमकं कमबॅक काय?
नेमकं कमबॅक म्हणजे थोडे डाऊनफॉल चालू आहे, तर सध्या नवीन याच्यात मी जोशमध्ये यायचं म्हणून बंद केलंय.
आणि मग खूप लोक मला विचारतात की अरे तुझ्यासोबत तो एक मुलगा असायचा, यश असायचा, तो आता दिसत का नाही?
तो मग त्यांना तेच आहे ना, बाहेर गेलेलो तर तिथे थोडं सुटलं, अरे म्हणजे असं कॅमेरा वगैरे घ्यायचं सुटला, अँगल वगैरे घ्यायचं सुटला, मग इच्छा नाही राहिली. मग आता करायचं चालू आहे विचार, बट आता थोडं वेट गेन झालंय ऑपरेशन नंतर, तर आता वेट गेन झालंय ते वेट कमी करणार आणि मग त्याच्यानंतर चांगल्या ह्याच्याने चालू करणार.
ना म्हणजे ऑपरेशनचा मुद्दा निघाला तर ते म्हणजे काय, कसलं ऑपरेशन?
अरे ऑपरेशन
आता आम्हाला माहिती आहे कसलं ऑपरेशन, आम्ही तुझ्यासोबत होतो, पण आपल्या दर्शकांना जरूर ऐकायला आवडेल की कसलं ऑपरेशन आहे, का म्हणजे?
ऑपरेशन ऑपरेशन म्हणजे सिस्ट म्हणून होतं ते, टेलबोनला होतं, तर ते घामाने झालेलं.
टेलबोन म्हणजे एक स्पष्ट तू सांग ना, टेलबोन माकड हाड.
माकड हाड,
हा, ओके.
माकड हाड, माकड हाड.
म्हणजे ढुंगणाच्या शेवटी जे हाड असतं ना वरती, ते हाड.
हा, ढुंगणाचं ऑपरेशन नाही झाले, माकड हाडाची ते तो एक सिस्ट होता, त्याला ऑपरेट करून काढलाय.
सिम्पल हा, अच्छा, म्हणजे का शिस्ट का झाला ते?
हा, ते जास्त मी जास्त आवर्स काम करायचो उभं राहून, मग ते घाम इकडनं तो तिथे साठायचा, तर त्याच्यामुळे झालं हीटमध्ये काम, कारण माझं काम शेफचं आहे, तर मी हीटमध्ये असायचो, तर मागे ते झालेलं.
म्हणजे या वाहिनी सरळ असं बोल स्पष्ट भाषेत की गावीपर्यंत तू काम केले.
हा हा हा.
दूर निघाला.
हा, मग पैसे तेवढेच कमवले.
तोपर्यंत तू काम केलं, बरोबर?
हा.
तर आता सगळ्या लोकांना जाणून घ्यायला आवडेल की तू मूळचा कुठला आहे आणि म्हणजे तुझं लहानपण कसं गेलं आणि बालपण काय, ते थोडक्यात तू लोक.
माझं लहानपण गेलंय, मी मूळचा इकडचाच. मग जन्म माझा इकडचाच आहे ना.
इकडचाच म्हणजे कुठला? इकडचाच म्हणजे कुठला ते थोडी लोकांना माहिती, तू कुठला होता?
हा, अरे हा, ओके, सॉरी, बदलापूर.
हा, बदलापूर मधला.
हा, बदलापूरचा. आणि माझं बालपण एकदम म्हणजे काय बोलायचं, एकदम डेंजर गेलंय बालपण, कारण तुमच्यासारखे मित्र होते.
हा हा
आणि काय नाही, बस मजा करायचो आणि मारामारी हे ते, त्याच्यात मस्त बालपण हा, असं बालपण गेलं की कोणाचं गेलं नसेल.
म्हणजे एकंदरीत तू एक फालतू मुलगा होता लहानपणी.
फालतू मुलगा
मारामारी.
होतो, फालतू मुलं होतो तुला धरून.
हा, पण आम्ही मारामारी नाही केला कधी. तू शाळेमधलं सांग, तुझ्या शाळेमधलं.
हा. शाळेमधनं पण मारामाऱ्या झालेत खूप.
म्हणजे एकंदरीत फालतूच होता हे तू कर ऍक्सेप्ट की हा मी होतो.
कॉलेजमध्ये खूप झाले.
कॉलेजमध्ये जास्त फालतू होता, लहानपणी कमी फालतू होता.
हा. हा, फालतू नव्हतं हे, हे सर्वच करतात, फालतूगिरी नाही ते.
त्याच्यामुळे शाळेमधलं असं की तू मारामारी बोलला म्हणून मी बोललो मार.
हा, मग मारामारी काय को काय त्याच्याने फालतू थोडी होतो.
मग फालतू बोललो मारामारी म्हणजे चल, बॅक बेंचर होता तू.
मग आता मला सांग. हा, बॅक बेंचर ऑलवेज.
हा, बॅक बेंचर.
हक्स हक्स बॅक.
तर आता मला एक सांग, एक सांग, ऐक ना, एक शाळेमध्ये काहीतरी अशी मस्ती, अशी मस्ती की जी या जगात कोणी इमॅजिन करू शकत नाही, अशी खतरनाक मस्ती तू केली आणि तुझे असे लागले खतरनाक वाले, ते तुला असं काय आठवतं की भाई हे खूप डेंजर होतं माझ्या आयुष्यात?
असं काय डेंजर नव्हतं. हा, बट एक एक हा आलेला की फादर असताना, म्हणजे आता कॉन्व्हेंट स्कूलमध्ये फादर असतात, तुमच्या ज्या प्रिन्सिपल असतात, तर कॉन्व्हेंट स्कूलमध्ये फादर होता आणि <clears throat> आम्ही पहिल्याच पिरियडला डबे खायचो, म्हणजे टिफिन खायचो.
हा. पहिल्या पिरियडला?
पहिल्याच पिरियडला, पहिला पिरियड पण नाही होऊन द्यायचा, त्याच्या आधीच सर्वांचे डबे खालास गेल्या गेल्याच.
अच्छा. शाळेत गेल्या गेल्या. हम्म,
<clears throat> तर कोणीतरी कंप्लेंट केली की हे डबे खाताना आणि आम्हाला बाहेर काढलं.
हम्म,
मला आणि एक मित्र होता, त्याला बाहेर काढलं, आंबोकर म्हणून होता. आणि आम्ही रडारवरती होतो, कारण आम्हाला नववीत काढलेलं बाहेर, तरी आम्हाला म्हणजे हा, कारण मस्ती आणि मार्क्स बिक्स कमी.
हम्म. म्हणजे शाळेच्या बाहेर काढलं? अच्छा. हम्म, हम्म,
तर <clears throat> बाहेर काढलं, तर तेवढाच फादर आला. तो बोलला, मी तुम्हाला लास्ट चान्स देतोय, तरच बसायला देईल, तुम्ही मस्ती बिस्ती बंद केली तरच मी तुम्हाला घेईल. त्या याच्यावरती आम्हाला त्यांनी घेतलेला.
हम्म.
आणि आम्ही दिसलो त्याला बाहेर, तर तो भडकला, त्याने डायरेक्ट 17 नंबरचा फॉर्म भरायला घेतला.
हा हा.
आणि <clears throat> पप्पांना फोन लाव बोलतो, पप्पांना फोन लाव, फोन लाव. मी बोललो, माझं बोललो वाट आहे आता, पप्पांना फोन लागला म्हणजे झालं विषय end. तर मी असं डोळ्यात पाणी, फादर तर तो फादर बोलतो ना, काय पण करून पप्पांना फोन लावला. आणि त्यांनी लावला फोन पप्पांना माझ्यासमोर. मी रडतोय, माझ्यासमोर पप्पांना फोन लावला. आणि पप्पांना काय झालेलं काय माहिती आहे बा, पप्पांचं डायरेक्ट सणकले एकदम.
तळपायाच्या मस्तकात गेली.
हा, काय ते तळपायाचा.
हा.
तर पप्पा बोलले, काय तू सारखं यश बोरनारे यश बोरनारे बघत असतात, दुसरे मुलं दिसत नाही बा, असं तसं, आणि खूप काही बोलले. तर त्यांनी मला तिथेच असं फादरने असं केलं, जा तू जा तिकडनं, जा तिकडनं, ऐकून मला असं केलं, तू जा मी बोलतो तुला. मला वाटलं की पप्पांना फोन लावला. मी गेलो क्लासमध्ये, असं रडायचं टाईप मध्ये असं हे ठेवलं. तर थोड्या वेळाने येतो तो फादर, डायरेक्ट बोलतोय की हा जो तू स्कूल तुझीच आहे आणि तुला जे करायचंय, तुला जे तोडायचंय ते तोड. कारण त्याच्या आदल्या दिवशी आम्ही क्रिकेट खेळत होतो, तो बॉल, फादर उभा होता, बघत होता मस्त खेळताना आम्हाला, तर तो बॉल डायरेक्ट त्याच्या इथे गेलेला आणि "ई, फुटली फुटली काच फुटली", असं फुटली नव्हती पण फुटली फुटली, आणि मी पळालो. तर त्याला वाटलं की हा फोडणारच आहे काय म्हणजे, म्हणून तो बोललेला की तुला जे काय करायचंय ते फोडायचंय ते कर. मग भाई बादशाह बाहेर निघालो. पूर्ण अजून पण हिट आहे की म्हणजे असं बोला बोरणाऱ्याच्या बापाने असं बोलायला बाप बीप, बट माझ्या स्कूलमध्ये हेच की बोरणाच्या बापाने पूर्ण हवा केलेली असं तसं. ते ती हवा झालेली. त्यानंतर ऑरा बनलेला.
मग नक्की आता घरी आल्यावर असा किस्सा झाला असेल ना की, तर असं काकांनी कधी सांगितलं का की मी फोनवर काय बोललो होतो?
नाही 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 नाही, काकांनी सांगितलं नाही. मग मी तेच सांगतो ना, काकांनी सांगितलं नाही. मी घरी आलो, रेकॉर्डिंग व्हायरल करून टाकली.
मग काय होतं त्या रेकॉर्डिंग तरी?
लय शिव्या होत्या.
म्हणजे आपल्या लोकांना सांग जरा.
नाही नाही ते नाही ते ते ते
नाही नाही, शिव्या नाही, मी ते भीप टाकेल, तू सांग तरी काय. म्हणजे काका काय बोलले? शिव्या नको सांगू, पण काय कोणत्या ह्याच्यात बोलले?
काय दरवेळेस तू काय यशला पकडतोय. यश आणि योगेश नेगी पण होता, योगेश नेगी म्हणून आहे तो, सर्व गांडी पोरं. तो दरवेळेस त्या योगेश नेगी, प्रिन्स डिक्रूज, यश बोरनारे यांनाच का धरतोय तू? थांब मी आलो, तुझी आलो थांब. मग तो हा, मग त्याच्यानंतर सोडून दिलं.
पाठवून आलो. आणि मग एक जेव्हा आपण आता आपल्याला मध्ये दहावी, प्रत्येकाच्या लाईफमध्ये दहावी खूप इम्पॉर्टंट असते.
हा. हम्म.
मग तू एवढा मस्तीखोर लहानपणापासून, मग दहावीला गेल्यावर ते बर्डन आणि अभ्यास आणि ती मस्ती ती सुटली का ते तसंच होतं कंटिन्यू?
हम्म, हम्म. मला नववीत काढलेलं बोल, हे नववीची स्टोरी म्हणजे नववी नाही नाही, हे दहावीची स्टोरी आहे.
हा, ही नववीची स्टोरी सांग मग.
म्हणजे नववीत काढलेलं आम्हाला, कारण नववीत कमी हे भेटलेले मार्क्स.
अच्छा, म्हणजे दहावीत पण तू काय म्हणजे सुधारलाच नाही.
नाही, मग दहावीत मग एकदम म्हणजे चिल झालो एकदम.
हम्म, हम्म.
आणि महागातला क्लास लावलेला बदलापूर मधला PCC.
हा, तर तुला माझा पुढचा प्रश्न असा असेल, तुझा लहानपणी होळी खेळताना हात मोडला होता, तुला आठवत असेल, आपल्या पाड्यामधला एक पोरगा तुझ्या मागे लागला होता.
हो,
तर तो किस्सा लोकांना सांगतो, तो हात कसा मोडला.
हा रे. तो हात असे
आणि तो तेव्हापासून मोडलाय, तेव्हापासून आपला भाऊ डिप्स नाही मारू शकत, हे पण सांग मी.
हा, म्हणजे हा अजून एक मित्र आहे तो, खास चांगला मित्र आहे, असं काही नाही. पण त्याला नॅनो म्हणून चिडवायचे, कारण तो पण होता हेल्दी. आता मी त्याच्यापेक्षा हेल्दी, पण तर जेव्हा हेल्दी होता तेव्हा त्याला नॅनो नॅनो चिडवायचे. तर मी, माझा बस स्टॉप इथे मागे आणि त्याची वेगळी बस, माझी वेगळी बस. तो बसमधून उतरला आणि तो थोडा पुढे झाला आणि तेव्हाच मी मागून आलो. मी पण उतरलो आणि मी बोललो, "हे नॅनो, हे नॅनो," असं ओरड. तो आला मागे आणि इथे नवीन कन्स्ट्रक्शन चालू होतं. मोरे म्हणून बिल्डिंग आहे त्यांची. त्या कन्स्ट्रक्शन वरती मी गेलो, पळत आला, गेलो फर्स्ट फ्लोअर वरती आणि तो होता
तू का पळाला? म्हणजे तू घाबरला त्याला असं?
घाबरला म्हणजे मी लहान होतो आणि तो एकदम हट्टा कट्टा.
हा, हा,
तर तिने एक फाईट घेतली की गार होऊन जाऊ. मग तो आला मागे पळत पळत आणि मी गेलो फर्स्ट फ्लोअर वरती. बांधकाम चालू आहे, म्हणजे झाला नाही, तीनच स्लॅब पडलेत बिल्डिंगचे. फर्स्ट फ्लोअर वरती गेलो आणि तो गेला घरी. तो पळत कुठे जाईल याच्या मागे, तो गेला घरी. मला वाटलं तो येतो, कारण ते बाया असतात ते घेऊन.
हा, हा.
ते बाया अशा वरती येत होत्या. मला वाटलं तो येतो, आता करू काय? आयला पुरू फाटली. करू काय, करू काय? गेला खड्ड्यात, गेला, उडी मारू. मारली मी फर्स्ट फ्लोअर वर उडी आणि पडलो मी डायरेक्ट रेतीवर. आणि हात डायरेक्ट असा विटांवरती हात पडला असा डायरेक्ट. हा हात असा विटांवरती, हे खाली आणि मी असं 2 मिनिटं असा डायरेक्ट बेशुद्ध पडलो, एक दोन मिनिटं असाच. वर नंतर जाग आली.
मग तुला लोकांनी उठवलं पण नाही?
कन्स्ट्रक्शन चालू होतं तिथे, लोकांना माहित नाही ना काय.
हा, हा, हा.
खाली पडलो ना मी.
हा हा
तर आणि मागच्या साईडला खाली पडलो.
हा, मग?
तर मग असं पडत होतो, 2 मिनिटांत जाग आली, उठलो. पॅन्ट हे झालेली, पॅन्ट उघडलेली, बटन उघडलेले. तर ते बटन असं बोलतो, हात असा पेंडुलम सारखा हलतोय.
हा, हा.
बोललो, बापरे, गेला आता हात. मग मी बोललो, काय करू, काय करू? मी असं करतोय, असं चाललंय, असं डायरेक्ट असा पडतोय. मग बोललो नाही, एका हाताने पॅन्ट बटन लावलं, झिप वर केली आणि घरी गेलो. आणि मला वाटलं आता जर सांगितलं यांना असा हात तुटलाय, म्हणून माझ्या डोक्यात हेच चालू आहे, घरी जातो आता डोक्यात हेच आहे की आता हात कापायला लागेल. गेलो, लहान होतो.
आणि मार खावा लागेल घरी तो वेगळा.
हा, बोलो आता सांगायचं कसं, काय करायचं? एक काम करतो, हे बांधून घेतो. तेव्हा काहीच पेन झालं नाही, रड, डोळ्यातनं पाणी बिणी काहीच नाही. मस्त त्याला रुमाल बांधून घेतो असं घरी जाऊन विचार केला. मग बोललो, आता पॅन्ट कशी काढू? घरी गेलो, मम्मीला बोललो, मम्मी जरा पॅन्ट काढ. बोललो, तू का नाही काढत आहे? बोललो, जरा काढ ना. मम्मी बघते हात हलतोय.
हा, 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 हा.
मम्मी लागली रडायला.
हा, हा.
बोललो, आओ, म्हणजे पप्पाला बोललो, आओ बघा याचा हात तुटलाय, हात तुटलाय, हात गेलाय याचा, असं हलतोय. पप्पाने बोललो, बघू. आता एक पेरेंट्स काय करतील की बघू, अरे बापरे, लगेच बांधून लगेच येईल. बोललो, अरे बापरे, दाब धूप दाब धूप दनादन.
तो भडव्या, तो भडव्या, तो हात तोडून आला भडव्या. घरात आपल्या कोणाचा हात तुटला नाही. हा, मग धुतला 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 आणि मग नंतर पार अक्षरशः पाणी काढलं डोळ्यातनं. म्हणजे ह्याच्यापेक्षा डेंजर तो मार होता. आणि मग नंतर मग त्यांनी स्वतःहून बांधलं आणि तेच घेऊन गेले.
अच्छा, म्हणजे दवाखान्यात नेलं होतं, पहिला आधी प्रसाद दिला.
मग पक्का बेकार बेकार.
खतरनाक खतरनाक भारी किस्से.
हा. अरे खूप किस्से आहेत, पण ते आता आठवायला पाहिजे.
नाही नाही, सांग ना, आठवत जे जे आठवतं ते सांग तू बिंदास.
नाही नाही, बस आता अजून तू विचार.
अहो, मनोरंजन करतो लोकांचं. तुझ्या आयुष्यात काय घडलं ते लोकांना जाणून घ्यायचं की काय आहे.
आयुष्यात खूप काही घडलं.
कारण लोक फक्त आपल्या स्क्रीनवर बघतात, पण आपलं बॅकग्राऊंड आहे ना, ते नाही लोकांना माहिती. ते बॅकग्राऊंड सांग.
बॅकग्राऊंड काय चांगलं आहे बॅकग्राऊंड.
आणि अजून आपण लहानपणी किल्ला बनायचो, बरोबर? तर तेव्हा एक 5 रुपयाला एक मावळा भेटत होता, बरोबर?
हा, ते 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 माझं काम नव्हतं बाई.
आपण 5 रुपये 6 रुपये नाही हो, तुमचं होतं, तू पण होता त्या सहभागी.
अरे नाही नाही नाही, देवाचं काम ते, माझं काय नाही.
तर ते नाही, देवाचं कामच नाही. हे बघा, तुम्हाला सांगतो, लहानपणी किल्ला बनायचो आणि आपलं जे जनरेशन, माझ्या एजचे लोक जे बघतायत ते आपलं लास्ट जनरेशन, ते किल्ला वगैरे बनवून आडम तिडम काय पण किल्ला बनवून मावळे वेळ रचायचे. तर तेव्हा किल्ला भारी बनवतो आम्ही.
नाही, पण किल्ला भारी बनायचा.
आणि 5 रुपयाला एक मावळा भेटायचा. एक मावळा, महाराजांचा एक मावळा 5 रुपयाला. आम्ही 5 रुपयाला 5 मावळे बनवायचो.
ती एक कला होती आणि एक असा मेंबर होता, त्याचं नाव नाही येणार, असा एक मेंबर होता तो, त्याच्यात ती वेगळी कला होती की गेला की ते पाच पाच नाही 10 पण घेऊन येईल ते
नाही, आणि त्या त्या मेंबरचं नाव तुम्हीच फसवलं होतं की एकदा फसला होता आणि त्याचं घर दाखव, घर कोणी दाखवलं होतं?
नाही नाही, तो दुसरा मेंबर, तो दुसरा मेंबर, तो दुसरा मेंबर, तो दुसरा मेंबर.
हे कांड आम्ही सारखे करायचो दिवाळीच्या पिरियड मध्ये.
आम्ही माझी आई बैठकीला जाते, तर <clears throat> ते बीप करशील हा.
हा हा, हा.
तर <clears throat> mummy ना दर संडेला जाते, तर मम्मी आम्हाला लॉक करून द्यायची, कारण हे पोरं हरामखोर आहेत दोघं भाऊ पण, मी आणि माझा मोठा भाऊ पण हरामी. तर आम्हा दोघांना लॉक करून मम्मी संडेला जायची, तर आम्ही संडेला घरातच असायचो दोघं भाऊ, काय करायचं काय नाही, मग आम्ही खिडकीत बसायचो. तर हे सर्व खेळत असायचे का, कारण यांना काय हे नव्हते, यांची आई वगैरे घरातच होते, मस्त खेळायचे बाहेर, मग आम्ही खिडकीतनं बघायचो हे असं. तर माझा भाऊ होता थोडा म्हणजे असा लीडर टाईप होता, तर तो जे बोलेल ते हे करणार.
हम्म, हम्म.
तर एक विनायक म्हणून पोरगा होता, ए विंडी बोलायचो आपण ना त्याला, ए विंडी इथे. आम्ही खिडकीतनं बसलो दोघं भाऊ. ते इथे आमच्या इथे प्रिंटिंग प्रेस आहे, तर तिथे ते उरलेले, हा बिल्डिंगच्या बाहेर तो उरलेले ते कागद आहे ना, ते जाळून टाकतात उरलेले असे, तर ते त्यांनी जाळून असं साईडला ठेवलेलं.
बिल्डिंगच्या बाहेर, बिल्डिंगच्या बाहेर.
तर आलो, ए विंडी इथे, तू काय करू शकतो माझ्यासाठी? बोलतो, बोला होता काय करायचंय. तो एकदम हा, बोलला ना काय करायचंय. बोललो, तो झाडू घे, तो झाडू, आणि त्याला आग लावतोय झाडूला. गेला तो, त्याने झाडूला आग लावला. आणि इथे खूप जुनी स्कूटी होती कायनेटिक म्हणून, ती अशीच सडत पडत होती, पण तिला म्हणजे असं म्हणजे साईडला काढत होतं आम्हाला.
हा.
तर आम्ही बोललो, जा त्या स्कूटीला आग लाव. तेव्हा भाईने डायरेक्ट आग लावली आणि अख्ख्या तिकडनं आग ती प्रिंटिंग प्रेस मध्ये गेली. हे अशी येत आहेत सर्व धनाधन, पाणी टाकताय, पाणी टाकताय. तुम्ही कोणी केलं, कोणी केलं? आणि आम्हीच दोघं भाऊ होतो सांगणार आहे की आग लाव. कोणी केलं, कोणी केलं? मग आम्ही होतो, तो त्या बिल्डिंग मध्ये राहतो. त्याला जाऊन जे मारताय बाबा, नुसता धरतो, अख्खा अख्खा पाडा, अख्खा पाडा येऊन त्याला मारतोय की अरे तो अरे मी नाही गेलो, पण त्यांनी नाव नाही काढलेलं बाहेर बाहेर मग.
हा, म्हणजे हे दोघं भाऊ अक्षरशः हागले शेवटी मैत्रीवर, पण तो एवढा मार खाल्ला, तो मैत्रीवर हागला नाही. त्यांनी नाव या दोघांचं नाही सांगितलं.
नाही, पण काय होता कोणता दोघं भाऊ नाही, सर्वे ग्रुप मधले सर्व एक असे होते.
पण त्या काळामध्ये कोणीच नव्हतं. त्या काळामध्ये विनायक होता, तू आणि तुझा भाऊ, तिघच होते या कांडमध्ये. ह्या कांडमध्ये दुसरं कोणीच नव्हतं.
हा हा, दुसरं कोण नव्हतं, पण तू बोलतो ना मैत्रीमध्ये हागणारे सर्वे होते, कारण एक ठरलेलं की काय पण असू दे, विनायकच्या घरी पाठवायचं सर्वांना.
हा, ते तर आहे. काय पण झालं, जसं त्या मावळांची स्टोरी पण सांगतो.
हा.
ते मावळे आम्ही खूप कांड करायचो, म्हणजे मावळे एवढे ढापले, एवढे ढापले, पण त्यांच्या लक्षात आलं की यार जेव्हा हे पोरं येतात ना तर ते मावळे गायब होतात.
हा.
तर एकदा आमच्यातले
एकदा माणूस आला.
एक आराम मी त्याचं नाव नाही घेणार, गेला तिथे आणि त्यांनी विचारलं, काय रे इथे तुम्ही येता, तुम्ही मावळे बिवळे घेतात का? अरे तो नाव नाही घेणार त्या मुलाचं मी, आमच्यामध्येच असतो तो, आत्ता पण आहे, पण सध्या आत्ता नाही, पण तो असतो, तुम्हाला चांगल्या प्रकारे माहिती आहे. तर असं सांगितलं की बाबा त्या मुलाने, हे बघ मला माहिती आहे तुम्ही मावळे चोरता, शिस्तीत सांग कोण चोरतं, कारण त्याच्या आजीच्या त्या ओळखीचे होते सगळे, तर त्याला काय केलं नाही, त्यांनी काय केलं असेल, त्याने विनायकचं नाव सांगितलं. <laughs> तो मावळ्यावाला सकाळ सकाळ विनायकच्या घरी,
न विनायक उचललाय, डायरेक्ट उचलला जायचा, म्हणजे काय पण झालं की विनायकला उचला. तो बिचारा काय करायचा नाही.
आणि तो बिचारा मार खायचं गप काय करेल. असे खूप किस्से आमच्या लहानपणीचे. आणि त्यानंतर मला तुला असं विचारायला आलं की त्यानंतर तुझं शिक्षण वगैरे झालं, तर तू कॉलेजला होता अंबरनाथला, तर तिथे तुझा एक मित्र होता जो नॉनव्हेज खात नाही, तो आता पण आहे आपल्यासोबत, जो की त्याचं कास्ट नाही, तो त्याची कास्ट ब्राह्मण आहे, म्हणजे तो ब्राह्मण आहे, ब्राह्मण आहे ना,
हम्म, हम्म. हा. ए ब्राह्मण नाही रे. हा, सुकृत.
तर कास्ट त्याची ब्राह्मण आहे आणि तो पूर्ण प्युअर आहे ब्राह्मण, म्हणजे नॉनव्हेज वगैरे काहीच खात नाही, असं काहीच नाही.
आई शपथ.
त्याच्यासोबत पण यांनी एवढा महा हलकटपणा केलाय त्याच्यात तो नाही आहे का?
नाही नाही, आता लोक लोक बोलशील ना, लोक बोलतील साले असं कसं काय करताय.
नाही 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 तू नाही नाही, ते तुझी मित्राबद्दल मस्ती केली तू, बोल.
मित्राबद्दल मस्ती नाही, पण तो एक होता व्हेजिटेरियन, प्रॉपर व्हेजिटेरियन होता. आणि माझं हॉटेल होतं, म्हणजे कॉलेजच्या समोर आपलं हॉटेल होतं ग्रेट मराठा म्हणून.
नाही, खूप लोकांना माहित असेल, ज्या अंबरनाथ मधून जे लोक बघतात ना त्यांना माहित असेल ग्रेट मराठा हॉटेल होतं तिथे.
हा, तर तिकडनं आम्ही म्हणजे नेहमी पार्सल वगैरे रिसेसच्या वेळेस लोक पोरं वडापाव खायचे, आम्ही चिकन चिल्ली क्रिस्पी क्रिस्पी खायचो, मटन थाली, चिकन थाली ते खायचो.
हा, आपल्याच पप्पाचं हॉटेल आहे का?
हा, तर एक दिवस आम्ही सर्वांनी मांस बंक केला आणि सर्व माझ्या हॉटेललाच पडून पडून होते.
हा. हम्म, हम्म.
तर त्यात सुकृत, साहिल, सर्व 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 होते. आणि तर मी वेटरला बोलतो, वेटर इथे. बोलो, काय पाहिजे, काय पाहिजे? तो तो सुकृत बोलतो मला, तुम्ही काय घेताय? मी बोललो क्लिअर सूप, कारण माझा फेवरेट क्लिअर सूप आहे, मंचाव सूप वगैरे नाही. क्लिअर सूप मध्ये फ्राईड नूडल्स टाकून खाणार.
हम्म, हम्म.
तर मी बोललो मी चिकन क्लिअर सूप सर्वांना मागवतो. ना बोलतो मी व्हेजिटेरियन आहे, मला व्हेज मागव. ठीक आहे बोललो, चालेल.
सुकृत बोलला.
सुकृत बोलला ठीक आहे. आणि मी तिकडे व्हेजिटेरियन ठीक आहे सर. मी बाहेर जाऊन बोललो व्हेजिटेरियन कुछ बनाने का नहीं, सब पूरा चिकन है.
जोरात बोलतो, जोरात.
वेजिटेरियन कुछ बनाने का नहीं, पूरा सब चिकन ही बनाने का. बोले हा ठीक आहे शेट. त्यांनी चिकन बनवले, सर्व सर्व खाते. बोलतो हे चिकन आहे. बोलो येडा आहे का चिकन? ते आता आपण ते चिकनला मिन्स करतो ना, पण एवढे नाही, क्यूब्स मध्ये कापलेले ते.
हा, हा.
तर ते त्याला असं बोलतो, बघ थांब काढ ते हाताने. बोलतो हे बघ चिकन असं दाबलं जात नाही, पनीर आहे, तुझ्यासाठी पनीर टाकले, हरामखोरा.
हा, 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 हा.
अरे हा हा, thank you. त्यांनी खाल्ल्यानंतर मग त्याला सांगितलं की नाही नॉनव्हेज होतं.
म्हणजे या आरामखोरीने त्याला चिकन झालं ना. आणि त्यानंतर तो तो काय बोलला ना आपल्याला, क्लिअर पण केला की मी थुकलो का काय, उलटी केली.
हा तो बोललो थुकला, पण ते आम्ही बघितलं ना, त्यांनी गिळून मस्त, अरे भारी रे, असं सूप मी कधीच पिला नाही बोलतो.
मग तेवढी वाटी पिली त्याने पूर्ण ते पूर्ण बाहुल पिली आणि वकला ते.
हा पूर्ण वखला पण नाही, नाही पूर्ण.
म्हणजे किती हरामखोरपणा केला असेल यांनी लाईफ मध्ये. आणि असे बरेच किस्से याच्या लाईफ मधले, खूप किस्से, खतरनाक खतरनाक किस्से.
नाही असे खूप किस्से आहेत पण ते सांगू नाही शकत.
नाही नाही, आज सांगायचे आपल्याला, तुला सांगावं लागेलच. तर आता हा खूप मोठा पॉडकास्ट होईल, तुम्ही पण बोर नाही झाले पाहिजे, त्यामुळे अजून आपले बरेच किस्से आपल्या भावाचे, यश भावाचे आपल्याला ऐकायचे. पण हा पॉडकास्ट आपण इथेच थांबवतो आणि याचे अजून किस्से ऐकायचे असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आणि हा पॉडकास्ट कसा वाटला हे पण कमेंट करून नक्की सांगा. आणि अजून बरेच एपिसोड येतील, यश सोबत येतील, बऱ्याच जणांसोबत येतील. आणि तुम्हालाही जर कॅमेरासमोर यायचंय आणि माझ्यासोबत गप्पा गोष्टी करायच्या आहे तर बिंदास कमेंट करा, आम्ही तुमच्यापर्यंत नक्की संपर्क करू आणि नक्की तुमचा इंटरव्ह्यू घेऊ, म्हणजे हा पॉडकास्ट घेऊ, कारण हा शोच आहे आपला सर्वसामान्यांचा पॉडकास्ट. तर आज आपल्यासोबत यश होते, तर यश तुला खूप खूप thank you so much, तू एवढा लाखो करोडचा वेळ आम्हाला दिला आमच्या दर्शकापर्यंत.
पैसे किती भेटतील?
हा पैसे काय घंटा भेटते तुला. <laughs> तर कसा वाटला हा पॉडकास्ट कमेंटमध्ये?
तर तुम्ही शेअर करा. तर तुम्हाला पैसे कमवायचे आहेत त्याला जास्त सबस्क्राईब करा.
मला पैसे कमवत असेल तर ते सबस्क्राईब करतील येणे.
मग तुला पैसे कमवायचे ना, ठीक आहे.
हा, मग त्यांना कसं पैसे कमवत?
नाही त्यांना पण जर पैसे कमवायचे आहेत, तर ते जर तुझ्या
हा, तुम्हालाही जर असं वाटतं की बाबा आम्हाला पण लोकांनी बघावं, आमचे पॉडकास्ट बघावं, आमचं पण त्या किस्से लोकांना कळायला पाहिजे, तर बिंदास आहे कॅमेरा समोर आपण बिंदास गप्पा गोष्टी करूया, एकदम नॉर्मल पॉडकास्ट. आणि हा पॉडकास्ट कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.
500 रुपये नाही
आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.
सेलिब्रिटीला पण घेशील ना?
तोपर्यंत बाय बाय.
सेलिब्रिटी लोकांना पण घेशील?
हे माझ्यासोबत जे येणार आहे हे सगळे सेलिब्रिटी, तुम्ही स्वतःला सेलिब्रिटी समजा. तर बाय बाय, टेक केअर.